Sahyadri Superfast Media Partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देशविदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री सुपरफास्टमध्ये. भंडारदरा जिल्ह्यातील राष्ट्रीय दर्जा असलेल्या वैनगंगा नदीवर उभारण्यात आलेल्या गोसीखुर्द धरणाच्या पाणलोट क्षेत्रात पाऊस झाल्यामुळे तसेच वैनगंगा नदीच्या पात्रात पाण्याची वाढ होत असल्याने गोसीखुर्द धरणाची पाणी पातळी नियंत्रित ठेवण्याकरिता सदर धरणाच्या 33 दरवाजांपैकी 25 दरवाजे उघडण्यात आले असून पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आलाय. पुढील काही तासात पाण्याच्या विसर्गामध्ये आवश्यकता भासल्यास टप्प्याटप्प्याने 5 ते 6 हजार क्युसेकपर्यंत वाढ करण्यात येणार असल्याने नदीपात्रात आवागमन करण्याची काळजी घ्यावी व सतर्क राहावे असे आवाहन भंडारा जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण विभागाकडून करण्यात आलंय. सध्याची नदीपात्राची पाण्याची पातळी 243.57 मिलीमीटर इतकी असून ती इशारा पातळीच्या खाली आहे. महाविकास आघाडीमधील मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्यावरून रस्सीखेच सुरू असल्याचं दिसतंय. एकीकडे चार भिंतीच्या आड तरी मुख्यमंत्री पदाचा चेहरा ठरवण्याचा उद्धव ठाकरेंचा आग्रह, तर आधीच निवडणुकींना सामोरे जाऊ मग मुख्यमंत्री ठरवू काँग्रेसची भूमिका असल्याने अद्याप तिढा सुटलेला नाही. तर दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे अध्यक्ष शरद पवारांनी त्यांच्या पक्षाची भूमिका जाहीर केली आहे. आम्हाला मुख्यमंत्री पदात रस नाही अशी स्पष्टोक्ती शरद पवारांनी दिली आहे. ते पुण्यातील पत्रकार परिषदेत बोलत होते. नुकती बदलापूरमध्ये जी काही एका चिमुरडीवर अत्याचाराची घटना झाली, ही घटना खऱ्या अर्थाने आमच्या मनसेच्या महिला पदाधिकाऱ्यांनी पुढे आणली, तेव्हा ती घटना सर्वांपुढे आली असून तोपर्यंत ही घटना दाबूनच ठेवली होती, आता पुढे येऊ लागल्या. महाराष्ट्रासारख्या राज्यात लहान लहान मुलींवर बलात्काराच्या घटना होत आहे. अशा वेळी वाटतं छत्रपती शिवाजी महाराजांसारखी महाशक्ती आज खऱ्या अर्थाने हवी होती. महाराजांनी रांझाच्या पाटलांचे हातपाय कापून जसा चौरंग केला होता तसेच या नराधमाचं केलं पाहिजे असं स्पष्ट मत मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी व्यक्त केलंय. यवतमाळच्या वाणी येथे आयोजित एका सभेत ते बोलत होते. मराठा समाजाच्या आरक्षणासाठी लढा देणारे उपोषणकर्ते मनोज जरांगे पाटील यांनी आता शेतकऱ्यांसाठी लढा उभारणार असल्याची घोषणा केली आहे. राज्य सरकारने मराठा समाजाला सगळे सोयरे आणि कुणबी प्रमाणपत्र देण्याचं आश्वासन दिलं, पण ते पूर्ण न केल्यामुळे आपण विधानसभा निवडणुकीची तयारी करत असल्याचं मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलंय. विशेष म्हणजे 29 ऑगस्ट रोजी विधानसभा निवडणुकीसंदर्भात मनोज जरांगे यांच्याकडून घोषणा करण्यात येणार होती. त्यामुळे आता शेतकऱ्यांच्या न्याय व हक्कासाठी आपण लढा उभारणार असल्याची घोषणा करत मनोज जरांगे यांनी पुढचं आंदोलन शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी करणार असल्याचं म्हटलंय. मुंबईतील वरळीत अमोल मिटकरी यांचे भावी उमेदवार म्हणून बॅनर झळकले आहेत. वरळीत घड्याळवाला आमदार विजयी व्हावा असा उल्लेख असलेले बॅनर झळकल्याचं पाहायला मिळत आहे. त्यामुळे महायुतीतील अजित पवार गट वरळी मतदारसंघावर दावा करणार का याकडे लक्ष लागलंय. दरम्यान सध्या ठाकरे गटाचे नेते आदित्य ठाकरे वरळीचे आमदार आहे, तर मनसे वरळीतून संदीप देशपांडे यांना उतरवण्याच्या तयारीत आहे. मिटकरींच्या नावानं वरळीत झालेल्या बॅनरबाजीमुळे राजकीय वर्तुळात काहीसं कुतूहल निर्माण झाल्याचं पाहायला मिळत आहे. सह्याद्री सुपरफास्ट बातमीपत्रात घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. विदर्भ दौऱ्यावर असलेले मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी विधानसभा निवडणुकीचं रणशिंग फुंकलं असून आज मनसेचा 7वा उमेदवार जाहीर केलाय. मराठवाड्यातील दौऱ्यानंतर काही दिवस विश्रांती घेतल्यानंतर राज ठाकरेंनी विदर्भ दौऱ्याला गोंदिया भंडारदऱ्यातून सुरुवात केली आहे. अपेक्षेनुसार राज ठाकरेंनी विदर्भ दौरा ही विदर्भातील काही महत्त्वाच्या मतदारसंघात उमेदवारांची घोषणा केली आहे. गडचिरोलीमधून चंद्रपूरला पोहोचलेल्या राज ठाकरेंनी चंद्रपुरातून मनसेच्या 2 उमेदवारांच्या नावाची गुरुवारी रात्री घोषणा केली होती. त्यानंतर आज वाणी मतदारसंघासाठी उमेदवारी जाहीर केली आहे. त्यामुळे विदर्भ दौऱ्यात राज ठाकरेंनी 3 उमेदवार घोषित केले असून यापूर्वी 4 उमेदवार जाहीर करण्यात आले आहेत. त्यामुळे मनसेचे आतापर्यंतचे एकूण 7 उमेदवार जाहीर झाल्यात. शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वर्षा या निवासस्थानी शेतकऱ्यांच्या प्रश्नासंदर्भात 23 ऑगस्ट रोजी आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. मात्र आंदोलनाआधीच रविकांत तुपकर आणि त्यांच्या पत्नीस पोलिसांनी ताब्यात घेतलंय. वर्षा बंगल्याऐवजी आझाद मैदानावर आंदोलन करा अशा सूचना पोलिसांनी दिल्याची माहिती मिळत आहे. शेतकरी प्रश्नावर आक्रमक झालेल्या रविकांत तुपकर यांनी राज्य सरकारला आंदोलनाचा इशारा दिला होता. राज्यातील सोयाबीन कापूस उत्पादकांना दरवाढीसाठी त्यांनी वर्षा बंगला येथे आंदोलन करण्याचा निर्धार केला होता. त्यानुसार आज ते वर्षा निवासस्थानी धडक देणार होते. मात्र वर्षा निवासस्थानी आंदोलन करण्यापूर्वीच त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय.
लोकसभेत मोठं यश मिळाल्यानंतर आता ठाकरेंनी आगामी विधानसभा निवडणुकीसाठी कंबर कसली आहे. ठाकरेंनी राज्यभरातील जागांची चाचपणी करण्यास सुरुवात केली आहे. अशातच आगामी विधानसभेत ठाकरेंची नजर प्रामुख्यानं मुंबईवर असेल असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही, कारण येऊन घेतलेल्या विधानसभा निवडणुकीसाठी शिवसेना ठाकरे गट मुंबईतील 36 पैकी किमान 25 जागा लढविण्याच्या तयारीत असल्याची माहिती मिळत आहे. याच दरम्यान शिवडी विधानसभा मतदारसंघाच्या शिवसेना ठाकरे गटाच्या दोन नेत्यांच्या समर्थकांकडून उमेदवारीचं नाव जाहीर होण्याआधीच सोशल मीडियातून प्रचार सुरू केल्याचं दिसून येत आहे. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या काही महिने अगोदर सरकारकडून प्रशासकीय बदल करण्यात आले आहे. काही अधिकाऱ्यांच्या बदल्या करण्यात आल्या आहे. दरम्यान IAS अधिकारी इक्बाल सिंह चहल यांची बदलीनंतर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत संताप व्यक्त करत सरकारवर जोरदार हल्लाबोल केलाय. भाजपाचे इक्बाल सिंग चहल यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप केले होते. त्याच इक्बाल सिंग चहल यांच्यावर सरकारने गृह खात्यात मोठी जबाबदारी दिल्याची टीका शिवसेना ठाकरे गटाने केली आहे. महाराष्ट्र विधानसभा निवडणूक काही महिन्यांवर येऊन ठेपली आहे. निवडणुका आयोगाने काही दिवसांपूर्वी देशातील 2 राज्यांच्या निवडणुका जाहीर केल्या, मात्र महाराष्ट्र विधानसभा निवडणूक जाहीर करण्यात आली नाही. महाराष्ट्रात विधानसभा निवडणुका दिवाळीनंतरच होतील असं बोललं जात आहे. शिवाय राज्यातील वाद महायुतीच्या विरोधात आहे, त्यामुळे निवडणुका पुढे ढकलल्या जाणार आहे असा आरोप राष्ट्रवादीच्या खासदार सुप्रिया सुळे आणि आमदार रोहित पवार यांनी केलाय. दरम्यान राज्यात सध्याच्या घडीला निवडणूक झाली तर कोणाला किती जागा मिळतील, कोणाला किती टक्के मतं मिळतील याबाबत नवा सर्वे समोर आलाय. सह्याद्री सुपरफास्ट बातमीपत्रात इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.